तिचं नाव आहे बुद्धी. बुद्धी बुद्धी. तिचा नवरा चांगला आहे, सासू सासरे खराब आहे. महिला मंडळ तुम्ही नांदू शकता. ए जा ए आता बोलायचं कडकडे झालं. आणि त्यातल्या त्यात पंचवीसाव्या वर्षापासून चाललेला हा महोत्सव, आणि त्यात यंदा आगामी काम असं आहे की अडीच हजार लोक एका वेळेस जेवतील एवढं अन्नछत्र आहे, मोठी जागा आहे आणि पाच हजार लोक थांबून आहे. मी दरवर्षी येतोय, दरवर्षी जर कीर्तनाची जागा बदलतीस, माझं या हळूहळू इकडं नेत्या पुढं इकडं इकडं होणार मिळत नाही ना, नाही. आणि हे आपण करीत नाही महाराज, फक्त तुम्ही निमित्त असता, स्वामी समर्थ करून घेता. सगळं कार्य कोण करतं? स्वामी करून घेतात. आपण फक्त निमित्त आहे. भोसले परिवार अख्खा निमित्त आहे, पण करून घेणारे स्वामी समर्थ आहे. यांना फक्त रस्ता दाखवायचा, त्यांनी जायचं. देणारे भरपूर आहेत आणि आनंद लुटणारे भरपूर आहेत. हो, आणि त्यासाठी देवाच्या देवाला दोन मुली आहेत. घुसलो बरं का अभंगात, थोडं किचकट आहे. देवाला दोन मुली आहेत. किती? दोन. एका मुलीचं नाव आहे विरहिणी आणि एका मुलीचं नाव आहे भूपाळी. अभंग थोडा किचकट आहे. एका मुलीचं नाव विरहिणी आणि एका मुलीचं नाव भूपाळी, अशा दोन मुली आहेत. बोल ना, गेलं बा मला देवाला. महिला मंडळ, तुम्हाला पहिला प्रश्न आहे, नवरा खराब आहे, सासू सासरे चांगले, सगळ्यात श्रेष्ठ धन जातं ते अन्नदान. हे सगळ्यात महत्वाचं आहे. नुसत्या पैसा असून काय करायचं? वीस रुपयाची नोट खा, खाय नोट आणि झोप. नाही, पैसा असून जिथं जठराग्नी शांत केला जातो त्याला अक्कलकोट अन्नछत्र म्हणतात. तिथं माणसं शांत केली जात नाही, माणसाचा जठराग्नी शांत केला जातो. कारण हे शरीर, ह्याच्यात पाच कोश आहेत. अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश, असे पाच कोश आहेत. याला अन्नमय कोश आहे आणि अन्नमय कोश जिथं भागवला जातो त्याला अक्कलकोट केंद्र म्हणतात. अन्नमय कोश पुरा केला जातो, पुन्हा मागे येतो आणि पुढे सरकतो. चारी वाटी क्लिअर करायचे आणि अभंगात घुसायचे. फक्त फटाफटा महिला पुरुषांना बोलावं लागेल. देवाला दोन मुली आहेत. किती? त्यांना जागा करा.
खाली बस, तुम्ही उठत तुम्ही मला जमाल येईल तुम्हाला पाहिजे. तुम्ही इतकं आतापर्यंत झोपेलच होते, मला खाली निवांत झोपले तरी त्याला मला दिसणार नाही. जोड पाहायचा. आणि कीर्तनाला दुसरी सूचना आहे, आपली एक वर्षाने गाठ पडली ना कीर्तनाला. हे परत मध्ये येऊ नको आता, तुला काय झटका आला तर ते हाणून घे आणि एका जागेवर निवांत बस. हा. ए मोबाईल मोबाईल शब्द नीट आहे का बरं का? संपत्ती आणि दया दोन्ही एकत्र येत नाहीत, पण जर आले तर तो माणूस देव झाल्याशिवाय राहत नाही. त्याचं उदाहरण आहे पंचवीस वर्षाचा महोत्सव अक्कलकोट स्वामी महाराज. संपत्ती आहे आणि दया आहे. आणि आता अभंगाला सुरुवात करायची आहे. कीर्तन ऐकणाऱ्याला एकदम यशस्वी गेम पार पडलाच उलट. आणि आता कीर्तनाला सुरुवात करायची आहे. फक्त ओवी हेच वाक्य, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि कष्ट केले तरच जेवण. रियाज करा, मृदुंगनी व्हा. प्रॅक्टिस करा, गायक व्हा. पुस्तक उचका, कीर्तनकार व्हा. नम्रता ठेवा, लक्ष्मी मिळेल. लीनता ठेवा, लीनता ठेवा, देव.